अय साक्षी, हो गया का नहीं रे खाने को?
हा? हो गया की नाही? बसा इथं हिंदीतल्या हाणतावा.
हिंदीतला हाणता.
शिजायली की.
काय शिजायली?
बिर्याणी केली माहित आहे का?
होय, आज बिर्याणी केली का?
मग.
कशाची?
रोज म्हणता शिळ्यात देते, शिळ्यात देतेस मला.
हा.
हा, बसा की
मी बसू का?
ओक्षी पण आला बाबा, बसा.
तुम्ही बी.
आज काय केलंय ओळख बरं एकदा साक्षीनं.
काय केलं वहिनी?
ओळखा की, वासे नाही झालंय तुम्हाला.
मला नाही कळत वासावून.
हा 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 हा, मला तर यायलाय बाबा.
वासावून कळ ना.
काहीतरी दिसायली, भारी दिसायली, पण कळा नाही.
फोडणीचा भात आहे.
होय.
फोडणीचा भात का नाही? हा हा, भाताचा दाखव बरं मला.
हा, भातच आहे. बिर्याणी केली.
बिर्याणी कसली?
हम्म.
चिकन?
वर कांदा कापते, थांबा जरा.
हा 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 हा.
थोडी राहिली.
पण एक नंबर बसली, बनवली असली तर मला खायची. हा.
एकच नंबर बनवली. तुम्ही म्हणता न काय बनवली बिर्याणी.
हम्म.
हा.
हो माय, एक नंबर. हा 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 हा, वास तर लय भारी आलाय वा. हा हा हा. <laughs>
वासनच पोट भरते वाटतं तुमचं.
उठून जाऊ का मग?
आ.
वासान पोट भरतं तर. दे बरं, लवकर वाढ, लवकर वाढ, लवकर वाढ. हा, मला दाखव कशी झाली. आ हा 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 हा, दिसाय तर लागली एक नंबर, पण कसली केली काय माहिती अजून.
खाऊन बघा की.
आ हा हा, चिकन बिर्याणी आता लय दिवसातून नव्हती बा भेटली खायला.
कसली केली बघा.
बरं झालं केली. स्वतःला खावाटायला काय बी बनवायचं का नाही? हा, स्वतःला बनवायचं काय काय बी हे करायचं.
हा.
स्वतःला खावाटायला की बिर्याणी बनवायची.
तुम्हालाच बनवले.
हा, तुला बनवीस.
हा.
खरं सांग बरं, कोणाला खावाटावी? आणि आता आता माझं नाव पुढे कर.
काय?
लय चाबरे आहे ते.
तुम्हालाच बनवली काय?
हा, तर माझी बनवी.
हम्म. खवाय चिकन बिर्याणी. हा.
हा, वाण तरी आधी का खाऊ गरम गरमच गिळू का गरम?
गरम जरा.
गिळा जरा, काय बोलतीस?
बघा खाऊन कशी लागायली.
हाय, ह्याच्यात मटण बी लय दिसायला लागले टाकले का नाही?
आ. जरा हं.
काय माणूस आहे हा ते. मग का फोडणीचा भात खाल्लेला बरा ना हे असलं खाण्यापेक्षा. ह्यात दिसायला का?
बर खावा, लेट नाटक करत जाऊ नका.
हा.
हा, कसं तर देऊ पीस पीस तुम्हाला.
हा, नाही, तू खा की पीस पीस जर बाय.
खायचं जसं दिलं तसं खायचं नाही, नाव ठेवणार आहोत.
बाय बाय बाबा, एक नंबर झाली, पण फोडणीचा भात खाल्लेला बरा. एक दोन पीस, एक दोन पीस दिले तर.
कशाचा? बघा खाऊन.
तू बी जेव की का पुन्हा जेवतेस? पीस पीस जास्त ठेवून पुन्हा जेवशील.
पुन्हा जेवते. पुन्हा जेवते.
हा, काय असलं असलं नाही मग मला काय वाटत.
ते
मग ते भात खाल्लेला परवडतं फोडणीचा.
हा.
बरं, तुम्हाला रोज भातच खाण्याचे आहात तुम्ही.
ह्याला तर निका. मग हे तरी काय, मग हे तरी काय वाढले दोन पीस.
बिर्याणीचे नाव राजा, मग खा नका बिर्याणी.
खाऊ नका, जाऊ का उठून?
पिशवी टाक.
येता येता उठवायला लागली.
पीस टाक ग.
हा, पिसाला बी पाहिजे का?
पोरं.
बसा, काय बसा. हो चिक्कू, आणखीन काय बनवलंय? चिकन बिर्याणी. हे हे तू आणि अय आणि आंटी, आंटी काय म्हणली? हा, आंटी काय म्हणली? बसलो उठू नका.
का रे मारलास तर? ए पोरा, कुणी त्या पिल चिकून.
नाही मारलं त्यांनाच, त्यांनाच मारलंय. कोणी? हा, चिकूनच मारलंय. हा, बसा, खावा. चिकूला भूक नसेल रे.
तुम्हाला पोळत नाही का? कांदा हो का खावा.
मला तर आता लय कटाळा आलाय बाबा, लय पिस्ती खाल्ली मी.
धरा ना, धरा. हं.
मला तर दिला एकच.
खावा बस का अर्धा पोट भरून खावा.
हा, मग काय बाय खातोय तू?
कम पडला तर अजून घ्या, लय मोठी आहे बिर्याणी. हा
तसं तसं चिडून नाहीच का?
नाही, वाकडं बोलायला लाव की मला.
खावा खावा वाटतं बोललं का?
मग दाजी, झाली का चांगली?
हा, नंबर एक,
चिकूला गरम गरम शिजलेल्या
नंबर एक झाली.
नंबर एक.
भाजीवरच बसवावं लागतंय.
बघा, ते काय म्हणायलेत का?
माझे तर पोळा
गप खायले तर तुम्हीच लय म्हणता.
काय म्हणीन,
काय?
गपचीप खावा लागन.
हो.
आया!
काय झालं?
त्याला दे दुसऱ्या ताटात दे.
तुला रडाय का होतंय?
तुझ्या पासला प्लेट दे की.
हा, चिकूला का बाबा?
हं. या, हं.
चिकूला मटण आवडत नाही.
होय, तुला आवडत नाही मटन चिकू?
अय
अगं अंकल बसलेत बघ खायला मग.
हो, हा हा,
त्याच्यासाठी चिकन आणलंय, चिकूसाठी.
मी तर तयारच आहे का आपण? मी खाऊन टाकी ना आधी, सांगतो तुला. उठ लवकर बर का.
बा
10 माणूस तर एक दोन, तसं कर नक.
चावल ती पायाला बनते.
एक
नाही, त्याला नाही वाटत भूक. राहू दे, मीच खाऊन टाकते हा.
दोन. राहू द्या. मी आहे की मी काय आहे? तू नाही, मी कशाला इथं?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
मी त्यासाठी बसले आहे का?
अंकल, अय अंकल, म्हणलो 10 मी.
तुम्ही जेव की.
मी जेवते पुन्हा, तुम्ही जेवा.
उगं म्हणलं खा, उगं म्हणलंय.
नग.
मला नाही बाई खाय मन एवढं. लढू बरं देतो.
नग, खावा खावा.
खा.
खावा. आहा.
खा दे.
पुन्हा खाते म्हणले की मी.
खा म्हणलं तुला, खा.
आहा.
हा, खा.
पुन्हा खाते, राहू द्या.
काय पुन्हा खाते? खा की आता, माणसं आहे सोबत तुझ्या वाली म्हणजे मला जीव वाटतंय.
खरं? मग पुन्हा जेवायचं की माझ्या बरं.
हा हा हा, पोट भरलं ना माझं, लय मटण मटण दिलं तस. हा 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 हा, एकच नंबर.
चिकू, ये की खा.
त्याला नाही भूक.
त्याला आता त्यानं खाल्लं एवढं मोठं खरबूज ते खाल्लंय त्यानं.
होय, हा नाही खाल्लं.
ह्यानं खाल्लंय.
पण हे मोठा आहे हा. ते बारका त्याचं भरलं असेल पोट काय रे? हाच नाही भरलं पोट <laughs> काय? तू म्हणली असेल, ती म्हणलं असेल आंटीने बनवली एकच नंबर बिर्याणी, म्हणून म्हणलं असेल चला रे बाबा, काय रे? वास कसला नंबर केला होता का नाही बाहेर? मग मी पण काय म्हणलं, साक्षीने बनवली एकच नंबर बिर्याणी, चला आपलं. हा ना, एकच नंबर बनवली. चिकल नाही भूक राहू दे त्याला, नाही जेवायचं नाही बाबा, भरलं माझं पोट.
देऊ का अजून भात? चांगली झाली ना?
एकच नंबर. आ हा हा हा, काय बिर्याणी हा, काय पीस आहे तर बघा ही. हा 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 हा, हम्म हम्म हम्म. एकच नंबर रे. असली बनवाय पाहिजे. लय दिवसातून नव्हती ते खाल्ली मी.
देऊ दाजी हा भात?
लय दिवसातून खाल्ली नव्हती बघ साक्षी.
काय?
बिर्याणी.
बर खावा आता, लय दिवसानं म्हणूनच बनवली या.
बघा ही, अशी बनवली एकच नंबर साक्षीने बिर्याणी. ती ही का नाही बाजूला बघा, एक नंबर अशी बिर्याणी बनवली आणि भारी पण झाली एक नंबर. आणि वास पण कसा येईल, कशी लागायली रे?
नंबर 1.
नंबर एक. हा, हा बी कशी लागायली?
एक नंबर.
<laughs> एक नंबर. आता कसली बिर्याणी आम्हाला एक नंबर मला लागेल.
राहू द्या, खाऊ नका. नाही चांगली झाली का खाऊ नका, वाटलं होत नाही. आम्ही एवढे जण आहोत खायला. हा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ते तो ते रुसलाय अजून दिली तरी.
रसू दे.
त्याला नाही भूक, ते येते भूक लागली का माणूस मनाने खात असतंय. इथं नंबर एक बिर्याणी लागायला लागली आणि त्याला नग वाटायला लागलंय का नाही ग?
ए दे ग बाळाला चिकन, चिकन दे त्यातलं बाळाला थोडं.
अरे ते ठेवलंय की ताट वाढून उठ नाही.
ए खा माय, उठ.
खा.
बाळा खा.
खा बघ, माझ्या ताटातला भात संपलाय पुन्हा, मी खाऊन टाकीन. हट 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 हट.
त्याला बी टाकत थोडं तिथं माग.
हो, झालं रे आपलं जेवण.
कुठं टाकलं होतं की
जाऊ का आता बाहेर?
देऊ का थोडं?
मी थोडं.
नको बा.
तर आता एवढं भात भात देते, पीस नाहीत आता.
नको. मग टाक. भात भात मग खातो मी किती बी. बस. हा हा हा, आता तर पोटच भरण एका भातानं. खाऊ का मग?
खावा.
हा, भरलं माझं पोट.